ए तू बाजूला कर. मी बोलतोय बोलतोय बोलतोय, काही आम करत नाही, बोलतोय. चल बाजूला, बाजूला मी बोलतोय. हा चल खाली, चल ए खाली बसू दे, चल बाजूला, चल चल खाली बसू, चल खाली बस, चल हे बसा रे खाली, चल खाली बसले, खाली बस. आम्ही कुणालाही धक्का मारत नाही. हात बाजूला, बाजूला खरं बाजूला, चल हे खाली बसा, चला. एक खुर्च्या बिर्च्या सोड सगळे, खाली बस. हा, आम्ही पाठवतो त्यांना आणायला रजिस्ट्रारना.
नाही आणायचं ना.
सर, कार्यक्रम आहे म्हणजे सर इकडे वेगळा कार्यक्रम होईल विद्यापीठात.
अरे बाबा,
आम्हाला आम्ही त्या प्रकारे मनसेच्या स्टाईलमध्ये कार्यक्रम करायची अशी इच्छा आहे का सर? तुम्हाला सर लाखो विद्यार्थी सर काय देतात, काय पॉझिटिव्ह तुमच्या बोलण्यावरनं पण येत नाहीये की आम्ही थोडं समाधानी होऊ.
सर, तुम्हाला देतोय ना, उद्यापासून देतोय ना.
नाहीतर नाहीतर सर जाऊ द्या, तुम्ही करणार नसाल तर मग आम्हाला सांगा, आम्ही निघतो आमचं, आम्ही आमचं आमचं आंदोलन.
अरे मी देतोय ना, उद्या देतोय पैसे.
मला तुम्ही रजिस्ट्रारशी आता बोलू शकता की नाही बोलू शकता? आम्ही अत्यंत सोप्या स्टेप तुम्हाला सांगतो. आपण रजिस्ट्रारशी बोलू शकता, आपण त्या सॉफ्टवेअर कंपनीशी बोलू शकता. आमचे आक्षेपाचे मुद्दे आमचे आक्षेपाचे मुद्दे आपल्याकडे लेखी स्वरूपात आहेत.
नाही, सॉफ्टवेअरची नेहमी बोलतो.
बाबा हे हे मुद्दे आहे, याच्या संदर्भात आपण चार दिवस अगोदर ओटीपीची अट नव्हती आणि त्याच्याबरोबर डॉक्युमेंट्स अटॅच होते. मग चार दिवसानंतर असा कुठला शहाणपणा सुचलाय की काय आपण केलंय? ही गोष्ट सहज सोपी. आम्ही रोलचं पण जाऊ दे, चला रोलचा भाग जाऊ दे. ही गोष्ट आपल्याला सांगतो की ही गोष्ट दोन दिवस प्रक्रिया सहज सोपी होईल, नंतर आठ तारखेला आपल्याला कोर्ट सांगणारच आहे. ही गोष्ट नसेल जमत तर सोडून देणार. मग आम्हाला काय फक्त चहा पाजायला बोलवलं तुम्ही का पाणी प्यायला पाजवलं? अहो जर आम्ही विद्यार्थ्यांच्या दृष्टीने मागण्या करतोय, कुलगुरू म्हणून आपल्याला काही सेन्सिटिव्ह नाही, आपण कुठलीच संवेदनशीलता नाही आपल्यामध्ये.
सर तुम्हाला आत्ता देतोय.
सगळे टेक्निकल उत्तर काय सांगता तुम्ही मला एखाद्या क्लर्क सारखी? अहो खमके कुलगुरू बघितलं आम्ही इथे. तुम्ही फक्त याला विचारणार आणि त्याला विचार त्याला विचारणार तुम्ही हे तुम्ही ऍज अ स्टुडंट म्हणून तुमच्यामधला तुम्हाला पटलेत की नाही पटलेत?
नाही, विचारलं तर नाही.
ऍज अ स्टुडंट म्हणून तुम्हाला पटलेत की नाही कुठले पटले ते मुद्दे? मग तुम्ही कशाला कुणाला विचारायची सोय? अहो तुमच्याकडे अधिकार, यांना अधिकार सांगू पण नाही ते महाराष्ट्र विद्यापीठ कायद्याचं पुस्तक आणून दे यांना हे करून, आणि नसेल जाऊ दे, सोडून दे, चला.
पूर्ण पावर आहे. सर समिती कसे काय आदेश देईल सर?
हा
तुम्ही मला कळत नाही, समिती
अरे
सोडा, जाऊ दे,
कसा आदेश देईल?
अरे बाबा, म्हणजे आपण हे बंद करून थांबूच नका का इथे?
नसेल होत तर
गेट बंद करून इथे का जायचंय?
आम्ही थांबतोच आहे. कुलकर्णी साहेब राजीनामा द्या,
राजीनामा द्या, राजीनामा द्या,
कुलकर्णी साहेब राजीनामा द्या,
राजीनामा द्या, राजीनामा द्या,
कुलकर्णी साहेब राजीनामा द्या.
राजीनामा द्या, राजीनामा द्या.
आमच्या मागण्या मान्य झाल्याच पाहिजे,
झाल्याच पाहिजेत, झाल्याच पाहिजेत,
आमच्या मागण्या मान्य झाल्याच पाहिजे.
झाल्याच पाहिजेत, झाल्याच पाहिजेत.
कुलकर्णी साहेब राजीनामा द्या,
राजीनामा द्या, राजीनामा द्या.
कुलकर्णी साहेब राजीनामा द्या.
येतोय ना काय?
हे तुम्ही करत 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 शांत नाही.
ठीक आहे, तुम्ही आलात मग प्लीज काय?
करा शांतपणे, शांतपणे.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, हे बॅग
हात नको हे करू मला, हात हात नाही करत, हात नाही करत, हात नाही करत.
हे घ्या, हे घ्या, हे घ्या, हे घ्या, हे जोकर तुम्हाला हवेत सर.
हे सगळे तुमच्या कमिटीचे जोकर झाल्या.
हा, तुम्ही तुम्ही हे हे करायला हवे तुम्हाला. तुम्ही जर निर्णय घेऊ शकत नसाल एवढ्या एका साध्या गोष्टीचा, अहो पण तुम्ही आता बोला ना रजिस्टरशी, रजिस्टरशी बोलून.
तुम्हाला देतोय ना मी, उद्या देतोय मी.
ए तू बाजूला हो रे, मी बोलतोय बोलतोय बोलतोय, काही आम करत नाही, बोलतोय, चल बाजूला बाजूला हो, मी बोलतोय. हा, तुम्हाला जर आम्ही सांगतोय आपण रजिस्टरशी बोलून याच्या संदर्भातले निर्णय द्या तात्काळ.
नाही, नुसतं रजिस्ट्रारशी समिती पण म्हणतोय मी, समिती पण.
अहो समितीची गरज नाही ना सर, समितीने तुम्हाला अहवाल दिलाय की अगोदरच.
ती समिती नाही, आम्ही इलेक्शनसाठी मॉनिटरिंग समिती.
तुम्ही आत्ताच्या आता रजिस्टरला फोन करा आणि ह्या गोष्टी विचारा. या गोष्टी होण्यासारख्या. मी पूर्ण रोल सांगत नाहीये. मी रोलमध्ये चार दिवस तुम्ही काय आक्षेप नव्हते, चार दिवसानंतर तुम्ही तात्काळ आक्षेप घेतले, काय संबंध आहे चार दिवसानंतर या आक्षेपाचा? कोणाचा तरी फोन येतो आणि त्या प्रक्रियेनुसार तुम्ही राहणार सर.
आणि हे रात्रीचं युनिव्हर्सिटी चालू केलं म्हणजे जगातलं पहिलं नाईट युनिव्हर्सिटी आहे काय?
आम्ही बसतो इथे खाली, चल ए खाली बसू दे, चल बाजूला चल, चल खाली बसू, चल खाली बसू, चल ए बसा रे खाली, चल खाली बस रे, खाली बस. आम्ही कुणालाही धक्का मारत नाही. हात बाजूला बाजूला खरंच बाजूला चल, ए खाली बसा, चला. ए खुर्च्या बिर्च्या सोड सगळे, खाली बस, खाली बस, चल.
नाही सर, असं नका सांगू.
नाही नाही, आम्ही आम्ही सर आम्ही खाली बसतो. आमची ही अवकात आहे ह्या विद्यापीठामध्ये.
अहो नाही, काय सर बोलता?
असू द्या असू द्या. ए चल ना, सोड ना आता, तुला घालेल नाही तर.
काय सर?
नाही नाही, आम्ही बसतो सर, तुम्ही बोला, आम्ही बसतो. आम्ही काही आम करत नाही. मी तुम्हाला सांगतो, या विद्यापीठामध्ये एकही काच आम्ही फोडलेली नाही.
तुम्ही जरा इथे उभा राहा ना. काय तुमचं चाललंय?
मी रात्री बारा वाजता बसलोय कुलगुरूंच्या बंगल्याच्या बाहेर.
आता तुम्ही तरी घाला जोकरचा मास्क.
आज जर इथून सुटलो रात्री बारा वाजता तुमच्या बंगल्याच्या बाहेर बसणार, बाकी काही विषय नाही.
सर, त्याच्यामध्ये तीन गोष्टी ज्या आहेत ना,
तुम्ही हा निर्णय आता घेऊ शकता, तुम्ही घ्या.
सर, तुम्ही बोलून तर घ्या ना.
आम्ही तुम्हाला एक मिनिट, कुठेही चुकीची गोष्ट करायला सांगत नाही.